माझ्या आईने मला मेहंदी पण काढली आहे.
असं एकंदरीत तिचं सगळ्यांबद्दलच म्हणणं असतं की सगळ्यांनीच छान राहिलं पाहिजे आणि मुळात तिला आवडतं की असं सगळं तयार व्हायला आणि ह्याला.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा 2025ला आलोय आणि खरं तर इतकी गोड मुलगी स्पृहा नेहमीच काहीतरी वेगळं करायचं असतं आणि आज मस्तपैकी छान साडी नेसली आहेस, चंद्रकोरचं मस्त ब्लाऊज आहे. कोणी केलं हे स्टायलिंग?
हे स्टायलिंग माझ्या आईने केलंय, पण ही साडी वगैरे ईशा क्रिएशननी दिली आहे, पूर्वा माऊ.
नक्कीच. खरं तर मायलेकीची जोडी खूप हिट असतं असं म्हणतात आणि आईला मुळात आपल्या मुलीला नटवायला खूप आवडतं. हे क्रेडिट
माझ्या आईने मला मेहंदी पण काढली आहे.
खरं तर हे क्रेडिट आईलाच असतं. स्पृहासाठी हेच लुक डिझाईन करायचं होतं, ठरलं होतं का?
हो, माझं ठरलं होतं. मला असं तिचं लुक करायचं राहून गेलं होतं. तर तिची डिझायनर आहे, ईशा क्रिएशन म्हणून डिझायनर आहे. तर मी तिला जस्ट असं म्हटलं होतं की मला ना सगळं चंद्रकोर हवं आहे, मला सगळं चंद्रकोर करायचं आहे. आणि माझा स्वतःचा स्पृहा क्रिएशन नावाने ज्वेलरीचा ब्रँड आहेच. सो मी स्वतः ज्वेलरी डिझाईन करते, त्यामुळे मग इयर कफ मी डिझाईन केले आहे, त्याच्यानंतर हँडफुल आणि मग हे चंद्रकोरचा हा तोडा, असं सगळं आम्ही सगळं डिझाईन केलं. सो आम्हाला बेसिकली चंद्रकोर ही थीम आम्हाला करायची.
चंद्रकोर. पण खरं तर जेव्हा आपण मुलीला नटवतो ना, एक वेगळाच उत्साह असतो. कारण का असं म्हणतात ना की लहानपणी आपण जे हौस करू शकलो नाहीत ते आपण आपल्या मुली थ्रू करू शकतो.
मी असं नाही म्हणणार. लहानपणी मी पण माझ्या आईबाबांनी किंवा माझ्या खूप आत्या होत्या माझं सगळं करायला. रादर आज हिला नटवायला पण माझ्या सगळ्या आत्या होत्या.
अरे वा.
सो फॅमिलीमध्ये खूप हौस आहे मुलींची, त्यामुळे सगळं करायला सगळे असतात. त्यामुळे माझं राहून नाही गेलं काही करायचं, पण मला स्पृहाला सगळं करायचं असतं हे आहे.
नाही गेलंय काय करायचं. नक्कीच. आईला आता मगाशी म्हणतो ती आई जरा तुझे केस नीट कर, हे कर. सो आईला असं सांगत असतेस बऱ्याच वेळी कुठे गेल्यावरती?
हो.
पण खरं तर बघा ना, म्हणजे तिचं ऑब्झर्वेशन इतकं छान आहे की आई मी जितकी सुंदर दिसते तितकी तू सुंदर दिसलं पाहिजे.
हो, माझ्याबद्दल नाही, असं एकंदरीत तिचं सगळ्यांबद्दलच म्हणणं असतं की सगळ्यांनीच छान राहिलं पाहिजे आणि मुळात तिला आवडतं की असं सगळं तयार व्हायला आणि ह्याला. सो आज आम्ही असं छान आम्ही खोप्यामध्ये पण थोडे थोडे
आपण बघूया मस्त खोपा.
आणि आमच्या ब्लाऊजला मागे सुद्धा आमच्या डिझायनरनी छान, ब्लाऊजला सुद्धा मागे छान डिझायनरनी चंद्रकोर करून दिले. सो म्हटलं की चला ह्यावेळेला आम्ही चंद्रकोरचीच थीम करूया.
आणि खरं तर जेव्हा आपण असं बघतो ना, इतकं छान वाटतं, कारण का एक पारंपरिक लुक आणि आपण आजकाल इंडो वेस्टर्न थीम पण बघत असतो, पण हे पारंपरिक लुक आणि दागिन्यांनी जे रूप येतं ना, ते खूप कमाल वाटतं, खूप कमाल वाटतं. तुला कसं वाटतं आज स्वतःला इतकं छान नटली आहेस?
खूप छान वाटतंय मला.
आणि बरेच प्रेक्षक मालिकेतून बघतात, त्यांना तुझं काम आवडतं. सो असं कधी झालंय की एखादा प्रेक्षक येऊन म्हणालाय की स्पृहा तुझं काम म्हणजे कमाल आहे.
हो, आणि त्याच्यात माझा सगळ्यात फेवरेट डायलॉग होता, म्हणजे माझा पण फेवरेट होता आणि सगळ्यांचा पण फेवरेट डायलॉग होता. मला सेटवर सारखे बोलायला लावायचे.
तो डायलॉग आता तुझा प्रेक्षकांना बोलून दाखव.
शंभू हर हर.
पण खरं तर ना कसं आहे की जेव्हा आपण असं तयार होतो आणि एखाद्या अवॉर्ड शोला येतो, एक फिलिंगच वेगळं असतं, कारण का हे वर्षातून एकदाच होत असतं आणि ह्याची तयारी जेव्हा सुरू होते, हे किती दिवसापासून सगळं प्रिपरेशन चालू होतं तरी?
खरं सांगू, हे असं कॉस्ट्युम मला तिला खूप दिवसांपासून करायचं होतं. आम्ही निमित्त शोधत होतो की ते कधी करता येईल, तर सो तो आजचा दिवस आम्हाला मिळाला आणि माझी तयारी खूप आधीपासून चालू आहे, पण ऐन मुमेंटपर्यंत माझ्या सगळ्या गोष्टी करू म्हणजे असं चाललं होतं की नाही हे केलंच पाहिजे, ते केलंच पाहिजे.
कशा हा.
सो स्वतः सगळं डिझाईन करत असल्यामुळे ते शेवटच्या क्षणापर्यंत असतंच की हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे.
क्या बात आहे, क्या बात आहे. खरं तर आपण मुलगी म्हटल्यावर आपण असं म्हणतो की छान दिसतेस, पण आज जर एकमेकींना दोघींना काही कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय असेल? आईसाठी.
हो.
खूप सुंदर दिसतेस तू आज, ब्युटिफुल.
ओ, thank you dear.
माझ्यासाठी कॉम्प्लिमेंट.
हो हो.
तुझ्यासाठी कॉम्प्लिमेंट होतं, माझी परीच आहेस, त्याप्रमाणे तू प्रिन्सेस दिसतेसच आहेस. So you are looking so pretty.
क्या बात आहे, क्या बात आहे. खरं तर आई आणि मुलीची जोडी बघायला खूप मजा वाटते. सो जाता जाता तुझ्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मी
आतापर्यंत मला खूप प्रेम दिलं माझ्या सगळ्याच ह्यांनी.
आतापर्यंत तुम्ही मला खूप प्रेम दिलं, म्हणजे सगळ्याच कॅरेक्टर्सना. So thank you, thank you so much.
नक्कीच नक्कीच. Thank you so much आणि all the best. Thank you, thank you.